नुकत्याच जाहीर झालेल्या 2024 नाशिक विभाग शिक्षक आमदार निवडणुकीसाठी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून ॲडव्होकेट महेंद्र मधुकर भावसार, राहणार धुळे यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. शिक्षकांच्या न्याय व हक्क परिषद या संघटनेमार्फत अनेक शिक्षकांच्या समस्या त्यांनी या ठिकाणी सोडवल्या असून शिक्षकांवरती असलेली जुनी पेन्शन योजना ही पूर्णत्व या ठिकाणी मार्गी लावून त्यांनी अनेक प्रकारचे शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक वर्षांपासून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात संस्थाचालक असलेल्या प्रदेशांना शिक्षक मतदारसंघ भगिनी शिक्षक बंधू आमदार म्हणून निवडून दिलेले आहेत. खऱ्या अर्थानं शिक्षकांचे प्रश्न मांडण्याचे, कायद्याचा सखोल अभ्यास करणारे, त्यांना न्याय मिळवून देणारे, त्याचप्रमाणे त्यांनी केलेल्या कामाचा पुरेपूर फायदा शिक्षकांपर्यंत पोहोचावा याकरिता निवडणुकीत आपला उमेदवारी जाहीर केली असल्याची माहिती या ठिकाणी पत्रकार परिषदेत देण्यात आली. पत्रकार परिषद हॉटेल इम्रान पार्क, नाशिक येथे आयोजित करण्यात आलेली होती. याप्रसंगी त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन अधिकारी न्यूज अधिकार न्यूज नाशिक, संचालक संपादक Pravin Netawane, नाशिक.
भावसार, धुळे. मी गेल्या 34 वर्षापासून नाशिक विभागात शैक्षणिक आणि धर्मदाय आयुक्त या कायद्यामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. या विभागातल्या धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार या विभागातल्या अनेक शैक्षणिक संस्था आणि शिक्षक यांच्याशी माझा प्रत्यक्ष संबंध आलेला आहे आणि त्यामुळे शिक्षकांच्या समस्या मला फार जवळून पाहायला मिळालेल्या आहे. मी 500पेक्षा अधिक केसेस शिक्षकांचा चालवल्यानंतर मला त्यांच्या अडचणी लक्षात घेताना असं निदर्शनास आलं की शिक्षकांच्या कायद्यामध्ये काही मूलभूत काय त्रुटी आहेत आणि काही दुरुस्ती आवश्यक आहे आणि ह्या सगळ्या दुरुस्ती केल्यानंतर शिक्षकांचा कायदा अधिक सुलभ होईल आणि शिक्षकांना न्याय मिळेल असं मला निदर्शनास आलं. परंतु कायद्यात ज्या दुरुस्ती केल्या जातात त्या न्यायालयात होत नाही, त्या विधान भवनात होतात आणि त्यामुळे आपण लोकप्रतिनिधी म्हणून विधान भवनात जर गेलो तर या कायद्यात आपण निश्चितपणे बदल करून आणू अशी मला खात्री झाली आणि म्हणून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि माझी शिक्षकांना विनंती आहे की विधान परिषद ही शिक्षण तज्ज्ञांसाठी निर्माण केलेली आहे. शिक्षकांचे स्वतंत्र प्रश्न विधानसभेत मांडले गेले पाहिजे आणि त्यासाठी तज्ज्ञ आमदार असले पाहिजे, यासाठी विधान परिषद निर्माण झाली आहे. शिक्षक हा बुद्धिजीवी प्राणी आहे, एका पिढीची संपूर्ण जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांनी आपले प्रश्न कोण सोडवेल आणि आपल्या प्रश्नाचा सखोल अभ्यास कोणी केलेला आहे अशा उमेदवारालाच त्यांनी मतदान करावं. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की मी या शिक्षकांसाठी पात्र उमेदवार आहे. शिक्षकांनी प्रामाणिकपणे मला मतदान करून मला या मतदारसंघातून विजयी करावं अशी मी सगळ्या शिक्षकांना विनंती करत आहे.
कोणत्या पक्षाकडून आपण उमेदवारी करणार आहात?
मी पक्षाकडे तिकीट मागितलेले आहे. आत्ता कोणताही पक्ष मागितलेला नाही. मी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडे तिकीट मागण्यासाठी प्रयत्न केलेले आहे आणि त्यांचं तिकीट मला मिळेल अशी मला खात्री आहे.
ओके.
झालेलं आहे माझं. प्रायमरी लेवलला छगन भुजबळ साहेबांशी भेट झाली आहे, प्रत्यक्ष अजितदादा पवार साहेबांशीही बोलणं झालेलं आहे, तटकरे साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि सगळ्या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत. पासून धर्मदाय आणि शैक्षणिक या विषयामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. अनेक शिक्षकांच्या, अनेक संस्थांच्या केसेस मी वेगवेगळ्या पद्धतीने चालवल्या आणि त्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला. अनेक काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे शिक्षक होते त्यांच्या मी विनामूल्य केसेस चालवल्या. मी मूळ समाजकारणातून आलेलो आहे. युवक बिरादरी, अंधश्रद्धा निर्मूलन, पत्रकार संघ धुळे अशा सगळ्या संघटना सदस्य म्हणून समाजकारण करत होतो. त्यातून मी वकिलीत आल्यामुळे माझा वकिलीचा जो काही पेशा आहे त्याला थोडीशी आंदोलनाची पण जोड आहे आणि चळवळीची पण जोड आहे. तर शिक्षकांच्या केसेस चालवत असताना माझ्या असं काही निदर्शनास आलं की अनेक शिक्षकांची बाजू अतिशय चांगली आणि स्ट्रॉंग असताना देखील त्यांना न्याय मिळू शकत नाही. न्यायालयामध्ये आम्ही चांगल्यापैकी बाजू मांडून सुद्धा न्याय मिळू शकत नाही. त्याचं जेव्हा आम्ही परीक्षण केलं आणि अवलोकन केलं तेव्हा असं निदर्शनास आलं की शिक्षकांसाठी जे काही कायदे केलेले आहेत त्या कायद्यामध्ये काही त्रुटी आहेत किंवा काही कायदे कालबाह्य झालेले आहेत. 1977चा कायदा अजून चालू आहे, आज जवळजवळ 2024 चालू आहे. अनेक बदल झाले पण कायद्यात बदल फारसे झालेले नाहीत आणि त्यामुळे कायद्यामध्ये आणि त्रुटी असल्यामुळे आणि कायद्याचाच मूलभूत बदल करणं एक आवश्यक असल्यामुळे या शिक्षकांना सुलभ न्याय मिळू शकत नाही असं जेव्हा माझ्या निदर्शनास आलं त्यावेळेस मी काय केलं होतं की कायद्याचा पूर्ण अभ्यास करून या शैक्षणिक कायद्यांचा कोणत्या कलममध्ये कोणती दुरुस्ती केल्यानंतर शिक्षकांना न्याय सुलभ होईल, म्हणजे नुसते प्रश्न नव्हते मांडले मी की तो प्रश्न पण निर्माण केला आणि त्याच्यावरचे उपाय पण टाकले होते की त्या कलमात जर अशी दुरुस्ती केली तर अशा पद्धतीने ते सुलभ होऊ शकतं. असा एक प्रबंध मी शासनाकडे साधारण 5 ते 7 वर्षापूर्वी सादर केला होता, परंतु त्याला काही फारसा प्रतिसाद मिळाला नाही आणि तो कायदा तसाच अजूनही अस्तित्वात आहे. माझी जी लढाई न्यायालयामार्फत चालू होती तिला मी विधान भवनाकडे वळवण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार मग शिक्षक मतदारसंघ एक असा मतदारसंघ आहे की तो शिक्षकांसाठी निर्माण केलेला आहे. विधान परिषदेचा शिक्षकांचा मतदारसंघ स्वतंत्रपणे शिक्षकांसाठी आहे आणि विधान परिषद निर्माण का केली याची देखील शिक्षकांना पूर्णपणे जाण व्हायला पाहिजे. आतापर्यंत जर आपण बघितलं, थोडंसं जर मागचा इतिहास बघितला या मतदारसंघाचा, तर आपण एक लक्षात घ्या की शिक्षक आहे, कर्मचारी आहे आणि संस्थाचालक हे मालक आहे. शिक्षक आणि संस्थाचालक यांच्यामध्ये कर्मचारी आणि मालक असंच नातेसंबंध आहे. कुठल्याही कर्मचाऱ्याचा कोणताही संघर्ष, कुठलाही आंदोलन, कुठलाही समस्या ही मालकाच्या विरोधात असणार, म्हणजे त्यांचा संघर्ष हा मालकाशी असणार. म्हणजे शिक्षकाचा सगळा संघर्ष हा बहुतांशी संस्थाचालकांशी असतो, नंतर शासनाशी असतो. मग इतक्या वर्षापासून शिक्षक जे काही आमदार आपल्याकडे निवडून देतात आपल्या मतदारसंघात, गेल्या 4-5 वर्षाचा इतिहास बघा, ते सगळे संस्थाचालक असतात. ज्या